Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा. समस्त जळगाववासी यांना आज सगळ्या चंपाषष्ठीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी भरत वाघोजी जळगावकर, पवित्राबाई नांदगावकर यांचा शिष्य आणि धुळ्याच्या पार्वती नंदगिरी महामंडलेश्वर यांचा शिष्य. शिष्य. आज या ठिकाणी आम्ही स्मशानभूमी नेरी नाका इथे जे खंडेरावचं मंदिर आहे त्या ठिकाणी आम्ही जागरण गोंधळ सादर केला आणि दरवर्षी पण आम्ही करणार आहे. हे वर्ष पहिलंच आहे. समस्त आमचे भाविक भक्त, समस्त आराधी जोगी मंडळी, आमचे सगळे प्रभाकर वाघोजी असो किंवा या ना पुढे या, या, या इकडे. गजानन वाघोजी असो किंवा आमचे बंडूभाऊ कुलकर्णी असो, समस्त जण आणि आमचे बापू बाबा आराधी जळगाववाले, आमचे गुरुमालक हे असो, समस्त माझे भाविक भक्त, माझे शिष्यगण असो, समस्त भक्तांनी इथे या ठिकाणी आनंदानं जागरण गोंधळ आम्ही साजरा करतोय. एक तासाचा का होईना पण आनंदानं भगवंताच्या दारामध्ये आम्ही सुंदर असा कार्यक्रम पार पाडला. या ठिकाणी कोणतीही आम्हाला अडचण आली नाही, सर्वांनी सहकार्य केलं. दादा आम्हाला सहकार्य केलं. या ठिकाणी दादा आहेत आमचे प्रशांत कोळी दादांनी सर्वांनी आम्हाला इथे सहकार्य केलं. करा तुम्ही आनंदाने करा. भगवंताचा कार्यक्रम आपला सनातन धर्माचा प्रचार आहे, प्रसार आहे. त्या निमित्तानं आम्ही सर्वांजवळ हे सनातन धर्माची यांनी इथे जाणीव ठेवली आणि आम्हाला येऊ दिलं. अतिशय सुंदर असा कार्यक्रम झाला. आज बघा या चैतन्य भूमीमध्ये, या स्मशानभूमीमध्ये हा खंडेराव आहे. या ठिकाणी अनेक जणांचा कुळदैवत हा आहे. जुन्या गावामधले आपले समस्त भाविक भक्तांचा हा कुळदैवत आहे. या ठिकाणी आम्ही त्याचा जागर घातला आणि आमची दखल घेतली सर्वांनी. जय मल्हार. येळकोट येळकोट जय मल्हार.